आज मी तुम्हाला असं प्रॉडक्ट दाखवणार आहे जे तुम्हाला 165 पासून ते 350च्या रेंज मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्टचं मी तुम्हाला प्राइस सुद्धा सांगणार आहे. तुमच्यासाठी खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही छोटं इन्व्हेस्टमेंट करून आपला व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की खरंच आज व्हिडिओ बघितल्या बघितल्या एक्साइटमेंट वाढली आहे की आजच आम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतो. तर चला, कुठलं प्रॉडक्ट आहे लो पासून हाय रेंज पर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे, ते व्हिडिओ बघितल्यावर नक्कीच लक्षात येणार आहे. 165 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मी जे कलेक्शन दाखवणार आहे कुर्तीचं, त्यामध्ये असे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सर्व कुर्त्यांची रेंज तुम्हाला वेगवेगळी मिळणार आहे. हे तुम्ही बघू शकता, डिजिटल प्रिंट वर तुम्हाला ही कुर्ती मिळून जाणार आहे. प्रॉपर लेंथ पण तुम्हाला इथे मिळते आणि तुम्ही स्लीव्ह पॅटर्न तुम्ही बघू शकता. रोज मुलींना असे नवीन नवीन कुर्तींचे कलेक्शन लागत असतात आणि मुली एवढ्या हुशार झालेल्या आहेत की कॉलेजचा वेळ थोडा फ्री झाला की बऱ्याच मुली काय करतात, एक्झिबिशन टाकतात आणि एक्झिबिशन मध्ये कुर्तींचं कलेक्शन डबल मार्जिन मध्ये त्या सेल करत असतात. आणि खरंच हुशार मानलं पाहिजे, आजच्या मुली कुठल्या कुठे जात आहे. मग तुम्ही पण आपला व्यवसाय स्टार्ट करा. ह्या ज्या कुर्त्या मी तुम्हाला दाखवत आहे ना, 165 पासून तर 350च्या रेंज मध्ये असणार आहे. मग तुम्ही अंदाज लावू शकता की कशा प्राइस मध्ये तुम्हाला ह्या कुर्त्या मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला स्पेसिफिक फक्त अशा सिंगल कुर्तींचं जर प्राइस माहिती करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. जशी ही कुर्ती आहे तुम्हाला मी सांगते, तुम्ही बाहेर 350-400 रुपयाला घेणार, पण या ठिकाणी तुम्हाला विचार करा 350 बाहेर मिळते तर तुम्ही विचार करू शकता की ही तुम्हाला कुर्ती किती रुपयात मिळेल या ठिकाणी. म्हणजे की तुम्ही डबल मार्जिन मध्ये घेत असाल, डबल प्राइस तुम्ही त्या ठिकाणी देऊन येतात, तसं बिलकुल नका करू. जर तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये हवं असेल तर ह्या कुर्तींचं कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतात, डिझाईन्स मिळतात. आता तुम्ही हे बघू शकता, कॉलर पॅटर्न मध्ये आहे, खूपच सुंदर आणि युनिक डिझाईन्स यावर बनवली आहे. बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला वाटत असेल की स्वस्त देत आहे अजमेरा फॅशन, मग त्यामध्ये क्वालिटीमध्ये काही प्रॉब्लेम येईल का, डिझाईन्स मध्ये काही प्रॉब्लेम येईल का? अजिबात नाही. तुम्हाला क्वालिटी, रेंज, जी पण काही डिझाईन्स असेल ती एकदम प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला मिळत असते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला क्वालिटी, रेंज ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळत असतात स्वस्तात. म्हणजे की इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो, मग तुम्हाला इथे प्रॉपर गाईडन्स करत असतात. आणि कसं असतं ना, बऱ्याच लोकांना भीती वाटते की महाराष्ट्राचे लोक डायरेक्ट सुरतमध्ये आल्यानंतर त्यांना असं भीती वाटते की आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला हिंदी व्यक्ती मिळेल की काय, कारण की बऱ्याच महाराष्ट्र लोकांना हिंदी प्रॉपर बिलकुल पण नाही येत. मग ते अडखळतात, बोलायचं काय असतं आणि त्यांच्याकडून बोललं काही वेगळंच जातं. पण तसं बिलकुल होणार नाहीये. इथे या, आपला मराठी व्यक्ती तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करू शकता.
जसं तुम्ही हे कुर्ती बघत आहात, खूप सुंदर आहे, लेंथ पण प्रॉपर येणार आहे, क्वालिटी तर बेस्ट देतच तुम्हाला अजमेरा फॅशन. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही बरेचसे ऑप्शन ठेवू शकतात. म्हणजे जर तुम्हाला कुर्ती ठेवायची असेल तर कुर्तीमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, त्यामध्ये तुम्ही पॅटर्न सुद्धा वेगवेगळे घेऊ शकतात. त्यातले त्यात तुम्हाला डिझाईन्स एकापेक्षा एक देत असतं अजमेरा फॅशन. जर तुम्ही घरून सुद्धा मागवण्याचा विचार करत असाल की ह्याच कुर्त्या घरी बसल्या मागवायला काय हरकत आहे, तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. पुढचं अजून एक कलेक्शन आहे, त्यावर तुम्हाला नेक पॅटर्न सिक्वेन्स मिळून जाणार आहे. पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि हे धाग्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉपर डिझाईन याच्यावर बनवलेली आहे. मी सिंगल कुर्तींचं कलेक्शन दाखवत आहे, पण या ठिकाणी आल्यानंतर यांच्यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटीज मिळेल. म्हणजे की यामध्ये 4-4 पीसचं सेट आहे, त्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील, डिझाईन मिळतील, अजून पॅटर्न आणि प्रकार मिळतात, ते पण असंख्य. अशा जर असंख्य व्हरायटीज तुम्हाला घ्यायची असेल स्वस्तात तर नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. मी तुम्हाला ऍड्रेस सांगते परत एकदा, म्हणजे काय अगोदर नाही सांगितला पण पुन्हा एकदा सांगते. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळतं. आणि जर तुम्हाला स्टेशनला जर तुम्ही उतरलात तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळत असते, म्हणून तुम्हाला बिलकुल घाबरण्याचं टेन्शन नसणार आहे. जसं तुम्ही एक बघू शकता लास्ट आणि बेस्ट वाला कलेक्शन. आता तुम्ही इमॅजिन करू शकता की ही कुर्ती तुम्हाला किती प्राइस मध्ये मिळणार आहे. म्हणजे अशा कुर्त्या बाहेर तुम्ही मॉलमध्ये 700, 800, 1000 रुपये सुद्धा अशा कुर्त्यांचं तुम्ही देऊन येतात की नाही, पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला खूपच स्वस्त आणि क्वालिटी सोबत असे प्रॉडक्ट देत. म्हणूनच म्हणतात ना अजमेरा फॅशन म्हणजे की आपला कपडाच नाही देत, तर कपड्यासोबत आपल्याला एक विश्वासासोबत आपलं नातं सुद्धा जोडत असतं. तर नक्कीच एकदा विजिट करा. आणि आजचा जो महत्वाचा आणि कमी प्राइसच्या ज्या कुर्त्या होत्या त्या तर आवडल्याच असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.